ओबीसी नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे यांच्यावर गुन्हा दाखल करा, सकल मराठा समाजाच्या वतीने पोलीस प्रमुखांकडे मागणी. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य करणारे ओबीसी नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी समस्त सकल मराठा समाजाच्या वतीनं पोलीस प्रमुखांकडे करण्यात आली. पंढरपूर येथील ओबीसी समाजाच्या सभेत माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी आमच्याकडे काठ्या, तलवारी, कोयता आहेत असं वक्तव्य करीत मराठा समाजाला अप्रत्यक्ष धमकावण्याचं काम करीत असल्याने त्यांच्यावर दोन समाजात तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याबद्दल गुन्हा दाखल करावा अशी मागणी मराठा समाजाकडून निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. यावेळी शरद देशमुख, अभिजित पाटील, भरत बर्गे, सुहास पाटील, विजय साळुंके यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
6/1/24 रोजी शनिवारी पंढरपूरमध्ये ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी बाबा आमच्याकडे कोयता, कुऱ्हाडी, काट्या आहेत असं धमकी वजा आम्हाला मराठा समाजाला अप्रत्यक्षरित्या धमकी दिलेली आहे असं आम्हाला जाणून आलं. त्याबद्दल आम्ही SANGLI जिल्हा SP ऑफिसला येऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करा असं आम्ही SP ऑफिसला सांगितलेलं आहे. तरी आमच्या ह्या सगळ्या मराठा समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. भविष्यात जर बाबा कोण मराठा समाजावर असं बोलेल आणि जर SANGLI जिल्ह्यात आले तर बाबा आम्हीही गप बसणार नाही. त्याने बी सगळ्या समाजाला माहीत आहे मराठा समाज हा काय आहे. जोपर्यंत आमची तलवार म्यानात आहे तोवर का शांत मराठा आहे. जर तलवार बाहेर निघाली तर काय होईल हे सर्व समाजाला पण माहीत आहे. तरी बाबा भविष्यात बोलताना त्यांनी विचार करून मराठ्यांच्यावर बोलावे.
Bureau report, SBN Marathi, Sangliwadi.